नमस्कार शेतकरी मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील जवळा बाजार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये रविवारी दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस भुसार बाजारात नवीन हरभऱ्याची आवक सुरू झाली. बाजारपेठेत नवीन हरभऱ्याला पाच हजार चारशे रुपयापर्यंत भाव मिळाला, परंतु सोयाबीनचे भाव मात्र स्थिरच होते. बाजारपेठेत सोयाबीनचे भाव स्थिर असून चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे रुपयापर्यंत प्रति क्विंटल भावाने खरेदी केली जात आहे. तर सध्या बाजारपेठेत कापसाला सात हजार सहाशे ते सात हजार आठशे रुपये भाव मिळत आहे. मागील पंधरा दिवसापेक्षा एक हजार रुपये कापसाच्या भावात दरवाढ झाली आहे. तर हळदीलाही सध्या चांगला भाव मिळत आहे. मात्र नवीन हळदीची आवक सुरू झाल्यास हळदीचे भाव कमी होतील. अनेक दिवसापासून शेतीमालाला भावच मिळत नाही, त्यामुळे शेतकरी चांगलेच अडचणीत आले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतमाल वखार महामंडळ व घरी साठवून ठेवला आहे. आज ना उद्या भाव वाढेल या आशेने शेतकरी शेतमाल विकत नाही, परंतु आज तरी सोयाबीनचे भाव स्थिरच आहेत. दुसरीकडे हरभऱ्यालाही कमी दर मिळत आहे. म्हणून शेतकरी म्हणतात, जोपर्यंत सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव मिळणार नाही तोपर्यंत आम्ही तो विकणार नाही. यावर्षी खरीप हंगामापासून शेतकरी अडचणीत सापडला आहे. कधी अतिवृष्टी तर कधी कीड व अळ्यांचा प्रादुर्भाव, यामुळे शेतमाल कमीच झाला. त्यातच शेतीमालाला भावही मिळत नाही. शेतमाल कितीही चांगला असला तरी त्यात त्रुट्या काढून तो डागी आहे असे म्हणत कमी भाव दिला जात आहे. तेव्हा शासनाने शेतकऱ्यांची काळजी घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.